नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी मुगाडाळीची खिचडी. कारण का आपल्याला जेव्हा बरं वाटत नसेल किंवा खूप कंटाळा आला असेल तर आपण मुगाडाळीची खिचडी बनवतो. तर मी माझ्या पद्धतीनं तुम्हाला मुगाडाळीची खिचडी बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला तर आवडली तर तुम्ही लाईक करू शकता आणि तुम्ही घरी बनवू शकता. तर चला तर आपण त्याचं साहित्य बघूया आणि त्याची कृती कशी आहे ती पण बघूया. मुगाच्या डाळीची खिचडी बनवत आहोत. तर मी अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. तर हे मी भिजवून ठेवलेलं आहे. आता आपण मुगा डाळीची खिचडी कशी करायची त्याचं साहित्य पण बघूया. तर मुगाच्या डाळीच्या खिचडीसाठी लागणारं साहित्य, गोडा मसाला, थोडीशी मोहरी, हळद, गूळ थोडा, तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर चला तर आपण आता कृती करूया. तर मी कुकर इथं तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, मी तेल घातलेलं आहे यामध्ये. तर आपण आता तेल तापल्यावरती मोहरी टाकून घेऊया. तर तेल तापलेलं आहे आपलं. तर आपण पहिल्यांदा यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी घातलेली आहे मी, तुम्ही बघू शकताय. तर मोहरी तडतडू दे. मोहरी तडतडायला लागली आहे, हे बघा तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपण पाणी घालूया. मी एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ अशा मिळून एक वाटी तांदूळ आणि डाळ आहेत. तर एक वाटीला मी चार पट पाणी घेतलं आहे, त्यामुळं खिचडी मऊ छान होते. तर आपण पाणी घालून घेऊया. मी पाणी घालून घेतलेलं आहे, तेव्हा तुम्ही बघू शकताय पाणी घालून घेतलेलं आहे. आता या पाण्या पाण्यामध्ये आपण हळद हळद मी घातली आहे. आता यात आपण तो गोडा मसाला घालून घेऊया. साधारण दोन चमचे मी गोडा मसाला घेतला आहे. गोडा मसाला, हळद हे सगळं आपण पाण्यात घालून घेणार आहोत. आता यामध्ये तिखट घालणार आहोत. तिखट हे तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही घालू शकता. तर मी अर्धा चमचा तिखट घातला आहे. आता आपण यात गूळ घालूया. मी यामध्ये गूळ घातलेला आहे. तर गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गूळ घालू शकता. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालूया.
चवी बघ, मी मीठ घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं छान ढवळून घेऊया. मी आता हे ढवळून घेत आहे, म्हणजे छानपैकी ते मिक्स होईल आणि चव पण चांगली लागेल. आता हे पाणी आपण उकळून देऊया. मी आता हे पाणी उकळून घेत आहे. हे बघा, उकळायला ठेवलेलं आहे. आता हे छान उकळू दे. पाणी उकळत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय पाणी उकळायला लागलंय छानपैकी. आता या उकळलेल्या पाण्यात भिजवलेली डाळ तांदूळ आपण यात घालून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय मी यामध्ये डाळ आणि तांदूळ घातलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. आता अजून थोडंसं हे उकळू दे आणि उकळल्यानंतर आपण त्याला शिट्टी लावून घेणार आहोत, झाकण लावून शिट्टी काढणार आहोत. तर हे बघा, उकळत आहे, छान उकळी फुटलेली आहे. आता आपण याला झाकण लावून घेऊन एक तीन चार शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, मी आता झाकण लावलंय. आता एक तीन चार शिट्ट्या छान होऊ देत. तर तुम्ही बघू शकताय ही आपली छान वाफाळती मुगाडाळीची खिचडी तयार झालेली आहे. तर कशी वाटली मुगाडाळीची खिचडी? जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या व्हिडिओला करा. आणि अशीच खिचडी तुम्ही केली असेल घरी घरी करा आणि केली की मला कशी झाली ते मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर असाच अशीच एक रेसिपी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पण बघूया. तोपर्यंत नमस्कार.